नमस्कार मित्रांनो, राम राम. आज 9 जानेवारी मी आलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवर. आजपासून कुठवर काम झालं हे पाहू आपण. हे सगळं असं पद्धतीने काम चालू आहे बाहेर. तर मित्रांनो, आपण आलो आहोत पाठीमागच्या साईडला. सध्या आपण पाहू शकता की त्या बाजूला इथं बीडपासून एक स्टेशनपासून 500 मीटर अंतरावर आपली ट्रेन आलेली आहे. रेल्वे स्टेशन आहे पहा, एकदम अगदी जवळ आली आहे, 500 मीटर अंतरावर फक्त. पाहू शकता आपण तिथे इथं ट्रेन आहे. अशा पद्धतीने सर्व ट्रॅकचं बी काम चालू आहे एकदम असे जोरात. तर 26 जानेवारीच्या आत आपल्या बीडमध्ये ट्राय होणार आहे. तर त्याच्यासाठी एकदम अतिशय जोरात काम चालू आहे सध्या. आपण पाहू शकता एकदम हे सर्व ट्रॅकचे काम आहे. त्या तिथे साईडला पूर्ण ट्रॅकचं जोरात काम चालू आहे, ते पण आपण पाहणार आहोत आणि ट्रेनपाशी बी जाणार आहोत. तर चला, तर आता मी आलो आहे ट्रॅकपाशी. ट्रॅकपाशी अतिशय जोरात वेगाने काम चालू आहे, आपण पाहू शकता. अतिशय वेगाने जोरात काम चालू आहे. सध्या जे आहे ते या साईडला अशा पद्धतीने हे ट्रॅक केलेले आहे आणि त्या साधारणतः अंदाजात त्या ट्रॅकवरून म्हणजे सध्या जे जोरात काम चालू आहे त्या ट्रॅकवरूनच आपली ट्रेन येणार आहे पटरी घेऊन. एक माझा तरी अंदाज असाच आहे, कारण की सध्या त्याच ट्रॅकवर जोरात असे काम चालू आहे. आज टाकतो ना बघा, हे काय टाकलं. तर अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे, आपण पाहू शकतो. माझ्या पाठीमागं ट्रेन आलेली आहे, आपण तिथे जाऊन पाहणार आहोत. त्या पद्धतीने सर्व काम करत आहे.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांना ज्याची अतिशय उत्सुकता होती ती बीडची ट्रेन आपल्या इथे बीडमध्ये दाखल झाली आहे. पहा पाठीमागं, म्हणजे अगदी जवळ, म्हणजे बीडचं स्टेशन ते पहा, तिथं काही अंतरावरच आपलं स्टेशन आणि ही पाठीमागं माझ्या ट्रेन आहे. म्हणजे बीडकरांचं स्वप्न लवकरच पूर्ण आता होणार आहे आणि 26 जानेवारीला आपल्या बीडमध्ये हायस्पीड ट्राय जी आहे ती होणार आहे. त्याचा बी व्हिडिओ आपण टाकणारच आहोत. पण सध्या जी आहे ती पहा, आपण पटरी घेऊन जी ट्रेन आलेली आहे बीडमध्ये ती एकदम अशी जवळ, म्हणजे बीडमध्ये दाखलच झाली अक्षरशः आपल्या स्टेशनच्या एकदम जवळ. इथं बाजूला आपलं ही बाजूला सर्व शेती आहे आणि ते तिथं आपला चराटा रोड आहे, तो ते रोड जातोय चराटा. तर सध्या मी एकदम ट्रेनच्या अशा जवळ आलेलो आहोत आणि ट्रेनमध्ये पाठीमागं पहा पटरी कुठं आहे ती पण आपण पाहणार आहोत. हे आपली ट्रेन आहे. बरेच दिवस काहीतरी प्रॉब्लेममुळे ट्रेन थांबून होती, पण नंतर एकदम अशी फास्ट ट्रॅक उतरत उतरत स्टेशनच्या एकदम जवळ आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आहे. आपण आता पाठीमागच्या साईडला जाणार आहोत आणि ट्रॅक किती शिल्लक आहे हे सर्व आपण पाहणार आहोत. तर आता आपण चाललो आहोत. हे पहा, आजूबाजूला सर्व शेती आहे. तर आपण आता पाठीमागच्या साईडला आलो आहोत आणि हे पहा, हे 5च ट्रॅक शिल्लक आहे, पाहू शकता असे 5 ट्रॅक शिल्लक आहे. तर मी सध्या रेल्वेच्या वर आलेलो आहोत आणि हे पहा 5 ट्रॅक शिल्लक आहे, आपण पाहू शकता. साधारण ट्रॅक स्टेशन पासून पोहोचन का नाही याचा काही एक अजून अंदाज लागत नाही आहे. तर पोहोचून जाईन कारण की तिथवर ट्रॅक त्यांनी टाकलेले आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येणार आहे, कारण की स्टेशनच्या अगदी जवळ ट्रेन आलेली आहे आपल्या. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ लवकर अपलोड करू आणि तोपर्यंत आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ कसा राहिला ते. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.